नमस्कार. इंदू खूपच रडत असते. त्यावेळेला गोपाळ इंदूला बोलतो, इंदू, रडण्यासारखं एवढं काय आहे? रडू नकोस. इंदू, एक गोष्ट लक्षात ठेव, आता जमिनीवर घट्ट पाय रोवून पुढच्या संकटांवर मात करायची आहे. तुला कळतंय इंदू माझं काय म्हणणं आहे ते? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ, इथे माझा नवरा जेलमध्ये आहे, त्याच्यावरती मोहितरावच्या खुनाचा आरोप आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू, स्वतःचे डोळे मीट आणि तुझ्याच मनाला विचार, तुझा अधोक्षज असं करू शकतो का? तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, त्यासाठी मला डोळे मिटायची गरज नाही, तर मला सर्व काही समोर दिसतंय. माझा माझ्या अधोक्षजवरती पूर्ण विश्वास आहे, तो असं कधीच वागणार नाही. तेवढ्यात तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात. मोठ्या बाई इंदूला बोलतात, जर का तुझा अधोक्षजवरती विश्वास आहे तर तू एवढी शांत का आहेस? पुरावे शोध, पुरावे जर का शोधलेस तर सगळं काही नीट. तुझा नवरा जेलमध्ये असताना तू शांत का बसलीस? इंदू, तुझा त्या विठ्ठलावरती विश्वास आहे ना, मग त्या विठ्ठलाला जाऊन जाब विचार, तो तुझ्याशी असं का वागतोय ते विचार. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी विचारणारच त्याला जाब. आणि इंदू विठुरायाच्या मंदिरात जाते आणि विठुरायाला बोलते, विठुराया, हे सर्व काय चालू आहे? विठुराया, मला कळतच नाही तू असं का वागतोयस? विठुराया प्लीज असं नको वागूस. विठुराया, माझ्या अधोक्षजला माझ्याजवळ परत पाठव. कायम तुझी मी भक्ती करत आले, तुझी सेवा करत आली आहे आणि याचं फळ तू मला हे देणार आहेस का? इंदू खूपच रडत असते आणि ती स्वतःचं डोकं विठुरायासमोर आपटून घेत असते. ती म्हणत असते, जोपर्यंत माझा अधोक्षज जेलमधून बाहेर येत नाही तोपर्यंत मी तुझ्यासमोर असंच डोकं आपटणार. मग माझ्या डोक्यातून रक्त आलं तरीसुद्धा चालेल, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदू हे काय आहे? इंदू, अशा गोष्टींवरती माझा विश्वास नाही, प्लीज असं काहीतरी करू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुमचा विश्वास नसेल पण माझा आहे. आणि खरं सांगू का, त्या विठुरायाला उत्तर हे द्यावंच लागणार, मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं इंदू, असा कसा काय विचार करू शकतेस? विठुराया प्रत्येक वेळेला तुझ्या मदतीसाठी धावून येतो. अगं जेव्हा काल अधोक्षजला विंचू चावला होता तेव्हा सुद्धा विठ्ठल या नावानेच कोणत्या तरी माणसाने तुझी मदत केली होती ना? अगं तो सुद्धा साक्षात विठुरायाच होता, तुझ्या मदतीला धावून आलेला. आणि आता जर का त्याची भक्त अशी कोणत्या तरी संकटात असेल तर तो शांत बसेल का? तर नाही बसणार.
तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही अगदी ठीक होईल. तेवढ्यात गोपाळ इंदूच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि इंदूला बोलतो, इंदू तुला घाबरायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. आपण दोघं मिळून आपल्या अधोक्षजला घरी परत आणू आणि तू कशाला घाबरतेस इंदू, सगळं काही नीटच होईल, तू काळजी करू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मला खूप भीती असं वाटतंय की आता सगळं काही समाप्त झालंय, काय करावं तेच मला कळत नाही आहे, पण आता मात्र मी शांत नाही राहणार, काही झालं तरी माझा अधोक्षज घरी आलाच पाहिजे. तेव्हा गोपाळ बोलतो, काळजी करू नकोस, माझ्यावरती विश्वास ठेव, मी स्वतः अधोक्षजला घरी घेऊन येईन. तेव्हा इंदू गोपाळकडे बघतच राहते. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, गोपाळ अरे तुझं काय चाललंय, कसा आणणार आहेस तू अधोक्षज दादांना घरात? गोपाळ तू इंद्रायणीताईंना मदत करतोयस हे बघून मला खरंच खूप आनंद होतोय, पण गोपाळ तुझं जे काही चालू आहे ना ते योग्य चालू नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये आणि तुझी नाटकं आहेत ना ती बंद कर. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, जे काही चालू आहे ना ते खूपच चुकीचं चालू आहे. थोडे दिवस तू माझ्यापासून लांब राहिलीस ना श्रीकला तर बरं होईल. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ तू माझ्याशी असं का बोलतोस? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मी जे काही बोलतोय ना ते खरं खरं बोलतोय आणि प्लीज तू आता या सर्व गोष्टींपासून लांबच राहा, कारण उगाचच मला या गोष्टी वाढवायच्या नाही आहेत. आणि श्रीकला एकच सांगू का, आता विषय संपव. तेव्हा मात्र श्रीकला तिथून तावातावाने निघून गेलेली असते. तर इकडे व्यंकू महाराज गोपाला म्हणतात, गोपाळ काय हे तुझं चाललंय? गोपाळ तू श्रीकलाशी असं का वागलास? असं तुला वागायची गरजच काय होती गोपाळ? गोपाळ बोल ना. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, व्यंकट दिग्रजकर तुम्हाला कोणत्याही प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी बांधील नाही आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा, प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, मला आता हा विषय नाही नाही काही बोलत बसायचं. गोपाळ तुझं वागणंच चुकीचं आहे असं नाही का वाटत तुला? तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी जरा तुम्हीच विचार करा, ज्या गोष्टी तुमच्या मुलाला दिसायला लागल्यात त्या गोष्टी तुम्हाला का दिसत नाही आहेत? व्यंकट भाऊजी तुम्ही काय आम्हाला वेडे समजलात का? तुम्ही मात्र आमचा विचारच करत नाही व्यंकट भाऊजी, तुम्ही फक्त स्वतःचा विचार करताय.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी चुकताय तुम्ही, तुम्ही प्लीज असा विचारच करू नका आणि मला खरंच या गोष्टीचा ना त्रास व्हायला लागलाय, काय करावं ना तेच कळत नाहीये, पण प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, ते सर्व जाऊ देत, अधोक्षज घरात आला बस, बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाहीये. आणि तसंही मला असं वाटतं की प्लीज हे सर्व थांबवलंच पाहिजे. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे इंदू, मोठ्या बाई सगळेजण अधोक्षजला भेटण्यासाठी जेलमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज बाळा, काय अवस्था करून घेतलीस तू तुझी, काय गरज होती नको ते आरोप स्वतःच्या खांद्यावर घ्यायची. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई, काका, इंदू, तुम्ही कशाला इथे आलात? मला तुम्हाला असं पोलीस चकरा मारायला नाही आवडत, तुम्हाला तर माहितीच आहे ना. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज, आम्हाला सुद्धा आमच्या मुलाला असं जेलमध्ये राहिलेलं नाही पाहवत. अरे तुला काय वाटतं, आमच्या मनाला किती वेदना होत असतील, कळतंय का तुला? तर इकडे गोपाळने पोलिसांची मदत घेतलेली असते आणि त्यावेळेला तो गोपाळ पोलिसांना म्हणत असतो, काहीही झालं तरी या श्रीकलावरती लक्ष ठेवा, या श्रीकलावरती लक्ष ठेवलं तर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित पार पडतील. तेव्हा लगेच मोठ्यानी पोलीस बोलतात, अहो तुम्ही काय बोलताय, स्वतःच्या बायकोवर तुम्हीच लक्ष ठेवायला सांगताय. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो, कारण पाणी इथेच कुठेतरी मुरतंय. तुम्हाला जर का विश्वास बसत नसेल तर तुमची इच्छा, पण प्लीज मी सांगितलेलं काम मात्र करा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब लगेच गोपाळला बोलतात, तुम्ही काय बोलताय ना ते मला खरंच कळत नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन, तुम्ही प्लीज प्लीज स्वतःला सावरा, उगाचच नको ते बोलू नका. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड सुरू असते. तर इकडे गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ म्हणत असतो, काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर काहीही करून अधोक्षजला जेलमधून सोडवायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार. आज मात्र अधोक्षज जेलमधून बाहेर आलाच पाहिजे. तेवढ्या इंदू गोपाळला बोलते, गोपाळ तुझ्या मनात तरी काय चालू आहे गोपाळ, मला सांगशील का? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू का कुणास ठाऊक, पण तो मोहितराव जिवंत आहे.
तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मी जे बोलतोय ते खरं आहे. तो मोहितराव जिवंत आहे याची मला खात्री आहे आणि तो मोहितराव इथेच कुठेतरी लपलेला आहे. फक्त इंदू त्याला आपल्याला शोधून काढायचं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, तो जरी कुठेही लपला असेल तरी सुद्धा त्याला फरफटत बाहेर काढेल आणि नाही ना त्याची धिंड काढली तर बघाच तुम्ही, आता तर मी एकेकाची वाटच लावेन आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, इंदू त्यासाठी आपल्याला त्या मोहितरावच्या सगळ्या माणसांवरती लक्ष ठेवावं लागणार. म्हणजे मी पोलिसांशी तर बोललोच आहे, पण आता मात्र सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागणार. तेव्हा मात्र इंदू खूपच अस्वस्थ असते. इंदू म्हणत असते, काय करायचं म्हणजे आपण, मला सांगशील गोपाळ? मला कळलं पाहिजे तुझ्या मनात तरी नक्की काय आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, एकच गोष्ट आहे माझ्या मनात, ती म्हणजे लवकरात लवकर आपल्याला या सर्व गोष्टींच्या तळाशी जावंच लागेल. आणि इंदू, आपल्याला जर का या सर्व गोष्टींच्या तळाशी जायचं असेल तर मात्र लवकरात लवकर आपण त्या मोहितरावचा पर्दाफाश करू शकतो. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली. इकडे व्यंकू महाराज बोलतात, जर का तसं काही असेल तर मात्र मी शांत बसणार नाही, तर मात्र काहीही करून मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित नीट पार पाडेनच. आता कोणालाही काही काळजी करायची गरज नाही. आता तुम्ही बघाच मी काय करते ती. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोहितराव मोठ्यानी इकडे बोलत असतो, आता त्या अधोक्षजला कायमचं गजाआड पाहायचं आहे मला. ती इंद्रायणी कायम सगळ्या गोष्टींवरती स्वतःहून दादागिरी करायची ना, पण आता मात्र तिची अशी काही अवस्था झाली असेल ना की बघण्यासारखी, रडून रडून चांगलीच वाट लागली असेल. तेव्हा मात्र त्या मोहितरावची माणसं बोलतात, साहेब तुम्हाला वाटतंय तसं सोपं नाही आहे सर्व. साहेब तुम्हीच विचार करा केवढा मोठा घोळ होऊ शकतो. साहेब तुम्हाला कळतंय का, या सगळ्या प्रकरणांमुळे आपण सगळेजण अडकले जाणार आहोत. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, काही अडकला वगैरे जात नाही आणि काही असलं ना तरी सुद्धा आता मात्र कोणीच मला शोधू शकणार नाही. जोपर्यंत तो अधोक्षज फासावर लटकत नाही तोपर्यंत मी बाहेर पडणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्त. आता मात्र एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच मोहितरावची माणसं बोलतात, साहेब तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही. आणि त्याच वेळेला दरवाजावरती जोरात लाथ मारली जाते आणि गोपाळ आतमध्ये शिरतो. गोपाळला बघून मोहितरावची बोबडीच वळते. मोहितराव बोलतो, गोपाळ तू इथे इथे काय करतोस? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काय झालं, बोबडी वळली का? मोहितराव अरे लाज नाही का वाटत तुला? अरे तू असा कसा काय वागू शकतोस मोहितराव? अरे जरा तरी लाज बाळगायची. तेव्हा लगेच मोहितराव बोलतो, गप्प बस गोपाळ, उगाच शहाणपणा करू नकोस. गोपाळ मला काही कळत नाहीये का तू कसं वागतोयस ते? गोपाळ अरे स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोस ते. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला काहीही चुकीचं वाटत नाही आणि प्लीज मोहितराव, अरे स्वतःहून मेल्याचं नाटक करतोस आणि माझ्या भावाला तिकडे जेलमध्ये पाठवतोस. तुला काय वाटलं, तुला सहजासहजी सोडेन का मी? आणि त्याच वेळेला मोठ्या बाई इंदू काठी घेऊन हातात असतात, व्यंकू महाराज सुद्धा त्यांच्या सोबत असतात आणि सगळेजण त्यांच्यावरती हल्ला करतात. गोपाळ मात्र मोहितरावला चांगलाच तुडवत असतो. इंदू म्हणत असते, गोपाळ त्याच्या चांगल्या नांग्या ठेच, त्याच्या नांग्या ठेचत ठेचत त्याची पोलीस स्टेशनपर्यंत धिंड काढ, काही झालं तरी या माणसाला सोडू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू काळजीच करू नकोस, या माणसामुळे माझा भाऊ जेलमध्ये आहे हे मी विसरणार नाही. इंदू आमच्यामध्ये कितीही मतभेद असू दे तरीसुद्धा अधोक्षजच्या केसाला जरी कुणी धक्का लावण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी त्याला आयुष्यातून उठवेन. मोहितरावची धिंड काढत काढत त्याला पोलीस स्टेशनपर्यंत आणलेलं असतं आणि जोरात तो पोलिसांच्या पायावर त्याला ढकलून देतो. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, मोहितराव तू जिवंत आहेस तरीसुद्धा तू मेल्याची नाटकं केलीस. अरे तुझ्यासारख्या गद्दाराला तर सोडलं नाही पाहिजे. कोण समजतोस कोण तू? तेव्हा लगेच मोहितराव बोलतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, हा गोपाळ चुकीचं वागतोय. तेव्हा मात्र इंदू मोहितरावच्या सनसनीत कानाखाली मारते आणि मोहितरावला म्हणते, बस झालं आता, आता मला काहीच ऐकायचं नाही. तुम्ही सर्वजण खोटारडे आहात, खोटारडे. आणि मोहितराव तुला काय वाटतं, तू काही करशील आणि माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करशील तर मग मी शांत बसेन का?
मला विषय वाढवायचा नाहीये मोहितराव. मला फक्त माझा नवरा जेलमधून बाहेर पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. आता मात्र मी शांत नाही बसणार. मोहितराव, तुझी वाट तर लागणारच. तेव्हा मात्र मोहितराव चांगलाच चिडलेला असतो आणि मोहितराव बोलतो, इंद्रायणी, तुला काय वाटलं तुला जे पाहिजे ते होईल? इंद्रायणी, काही झालं ना तरी तुझ्या मनासारखं काहीच होणार नाही आणि तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी शांतपणे हे होऊच देणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने मोहितराव बोलतो, आता संपलंय सर्व. आता मला हा विषय नाही वाढवायचा. पण एकच सांगेन मोहितराव, स्वतःला सावर आणि इथना चालता पड. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू मोहितरावला जेलमध्ये टाकून अधोक्षजला सोडवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.